मी MCGM Guru आपल्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. आज मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी जेवढे काही कर्मचारी निवडणुकीसाठी गेलेले होते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर जेवढे काही कर्मचारी booth level officer, zonal officer, office staff म्हणून त्यांची इलेक्शनला गेलेले होते, त्यानंतर आपल्या आयुक्त साहेबांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. येथे बघू शकता आपण भूषण गगराणी साहेब जे काही महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांचं हे लेटर आहे 6/6/2024चं. इथे बघू शकता. त्यानंतर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणूक कर्तव्यात पाठवलेल्या कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्याबाबत महत्त्वाचा विषय की जे काही कर्मचारी इलेक्शनला पाठवलेले होते त्यांना नाही का लवकरात लवकर कार्यमुक्त करण्यास सांगितले त्यांनी. त्यानंतर संदर्भसुद्धा दिलेले, दोन संदर्भ दिलेले ह्या लेटरचे. त्यांनी पुढे काय सांगितलेलं बघा, लोकसभा निवडणुकीसाठी पाठवलेले जे काही BLO होते, BLO, त्यानंतर झोनल ऑफिसर आणि ऑफिस स्टाफ, जे काही कर्मचारी booth level officer, zonal officer यांनाच जे काही निवडणूक डिक्लेअर केली होती त्यानुसार 20 मे रोजी निवडणूक होती ती झालेली आहे आणि त्याचा निकालसुद्धा मतमोजणी किती होती 4/6/2024 रोजी होती, तीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे आमचे काय पावसाळी पाऊस 3 ते 4 महिन्यापासून काय झालेले कामं थांबले होते आणि पावसाळा लागलेला आहे. त्यामुळे कसं आहे त्यांनी सांगितलेले की सर्व जेवढे काही कर्मचारी आहेत त्यांना तातडीने लवकरात लवकर कार्यमुक्त करण्यात यावे. हे बघा, इकडे खाली बघू शकता तुम्ही, आपल्या आयुक्तांची सहीसुद्धा आहे. पुढे दुसरे एक लेटर आहे बघा, हे लेटर बघा आपल्या आयुक्तांनी कोणाला पाठवलेले तर कलेक्टर ऑफिसला पाठवलेले संजय यादव सर, जिल्हा निवडणूक अधिकारी यांना. त्यानंतर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांसुद्धा सर्व जे काही महानगरपालिका विधानसभेचे कार्यालय त्यांनासुद्धा एक लेटर पाठवलेले, ते सुद्धा बघू शकता आपण. यामध्ये बघू शकता की जे काही संजय यादव साहेब आहे त्यांचे 6/6 तारखेलाच हे सर्व जेवढे काही CPS जेवढे काही आपले मतदान विभाग आहेत तिकडे हे लेटर पाठवलेले आहे. बघा, 172, 178 ते 187 जेवढे काही विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यात त्यांनाही पाठवलेले आहे. आणि याच्यात काय सांगितले, लवकरात लवकर BLOना त्यांना कार्यमुक्त करण्यात यावे. बघूया आता जेवढे काही कर्मचारी त्यांनी हे लेटर दाखवायचे, ज्यांना कोणांना आपल्या आस्थापनाला जायचं आहे त्यांनी हे लेटर दाखवून आपल्या आस्थापनाला जाऊ शकता. तुम्ही त्यांना हे लेटर दाखवून.